आज पण वेळ नाही का तुला माझ्याशी बोलायला? मला माहिती आहे तुला माझा आता कंटाळा आला आहे. जेव्हापासून मी स्वतःहून समोरून पहिला मेसेज करणं बंद केलं आहे तेव्हापासून बोलणंच बंद झालं आहे काही लोकांसोबत. जेव्हा मन झालं तेव्हा बोलायचं आणि जेव्हा मन झालं तेव्हा दूर जायचं. हे मस्त आहे यार तुझं. मला सांग, किती दिवस अजून इग्नोर करणार आहेस तू? कुणाला आपण किती पण जीव लावा, शेवटी आपण त्याच्यासाठी मतलबी आणि परकेच ठरतो. तू माझ्यासोबत रोज बोलावं असा माझा हट्ट नाही. जेव्हा तुला बोलावं वाटेल तेव्हा बोल, पण जेव्हा पण बोलशील तेव्हा मनापासून बोल. तू ऑनलाईन असूनही माझ्याशी बोलत नाहीस, यावरून वाईट गोष्टी आणखी माझ्यासाठी काय असेल? आवडती व्यक्ती कधीच धोका देत नाही, ती डायरेक्ट बोलणं बंद करते. विसरले वाटतं आता गरीबाला एक कॉल नाही, मेसेज नाही असं बोलणारे. मला माहिती आहे की तू मला मेसेज नाही करणार, पण तरीही मी नेहमी पाहिले तुझी चाट बघत असतो. तुझ्यासाठी जरी मी तुझा फक्त मित्र असलो तरी तू माझ्यासाठी माझी बेस्ट फ्रेंड आहेस. नाही बोलायचं तर नको बोलू, पण प्लीज मला कधी विसरून जाऊ नकोस. आता ठरवलं आहे कोणाला बोलण्यासाठी फोर्स करायचं नाही. हाय तर हाय, बाय तर बाय, बस. फक्त एकदा सांग मला की तुला बोलायचं नाही म्हणून, नंतर तुला कधीच त्रास नाही देणार. खूप त्रास होतो तेव्हा जेव्हा आपल्याला बोलायचं असतं पण समोरची व्यक्ती आपल्याला मुद्दाम इग्नोर करते. तू 24 तासानंतरही माझ्या मॅसेजचा रिप्लाय दिला ना तरी पण मी नेहमी 5 मिनिटमध्ये रिप्लाय देतो. स्वतःला प्रॉमिस केलं आहे मी, तुला कितीही मिस करत असेल ना तरीही तुला पुन्हा कॉन्टॅक्ट नाही करायचा. खरं वाटत नाही की एवढ्या जवळची व्यक्ती पण बदलून गेली. बिझी तर सगळेच असतात, पण त्यांना मनापासून बोलायचं असतं ना, ते आपल्यासाठी बरोबर वेळ काढतात. तुझ्याकडं माझ्यासोबत बोलायला वेळ आहे का असं विचारायची वेळ आली आता. ज्या लोकांसाठी आपण नेहमी अवेलेबल राहिलो आज त्यांनाच आपली गरज नाही आहे. चूक एवढीच झाली आहे की जिथं किंमत नव्हती तिथंच हक्क दाखवत होतो मी. बोलायचं जरी बंद केलं ना तरी तुझी लागलेली सवय आणि मी केलेलं प्रेम कधीच विसरता येत नाही. काही लोकं ऑनलाईन असतात दुसऱ्यासाठी, आपण उगाच त्यांना मेसेज करून डिस्टर्ब करतो. दिवसभर फक्त तुझ्या रिप्लायची वाट बघत असतो, तरी पण काही कदर आहे का नाही तुला? 2 दिवसातच तुझी सवय झालेली होती, पण मला माहिती नव्हतं तू माझ्यासोबत टाइमपास करत होतीस. सगळ्यांना सोडून दूर जायचं आहे, तसं पण माझ्या असल्या किंवा नसल्यानं कुणाला फरक पडत नाही. सगळ्यांशी चांगलं वागून शेवटी मीच वाईट ठरलो आहे. मी तुला बोलल्याशिवाय नाही राहू शकत असं म्हणणारीचा आज एक मेसेज पण येत नाही.